Election सुरू झालंय खरं, पण सरकारकडून खासदारांना किती वेतन मिळत असेल?
हो ना, नक्की किती वेतन मिळत असेल?
हो, किती विचार करताय? मी सांगते की सरकारकडून खासदारांना किती वेतन मिळतं ते. तुम्हाला माहीतच असेल की आता इलेक्शन सुरू झालेत आणि सर्वांना हे तर समजतंय की खासदारांकडे संपत्ती किती आहे ते, पण सरकारकडून त्यांना किती वेतन मिळतंय हे आपण आज या रीलमधून जाणून घेणार आहोत. आपल्या खासदारांना 1 लाखांपर्यंत पगार दिला जातो. तसेच दरमहा मतदारसंघ भत्ता म्हणून 45,000 आणि कार्यालयीन खर्च म्हणून 45,000 मिळतात. हेच नव्हे तर संसदेच्या अधिवेशनात उपस्थित राहण्यासाठी त्यांना 2,000 दैनंदिन भत्ता देखील दिला जातो. याचबरोबर खासदारांना महिन्याला पंतप्रधान सत्कार भत्ता, कॅबिनेट मंत्री सत्कार भत्ता, राज्यमंत्री सत्कार भत्ता असे वेगवेगळे भत्ते देखील दिले जातात. खासदारांना त्यांच्या कर्तव्याशी संबंधित व्यवसाय करण्यासाठी प्रवास भत्ता मिळतो, ज्यात अधिवेशनात सहभागी होण्यासाठी प्रवास देखील होतो. उदाहरणार्थ त्यांना ट्रेनमधून एक एक्झिक्युटिव्ह क्लास किंवा फर्स्ट क्लास AC pass, कोणत्याही एअरलाईनचे 1 आणि 1/4 हवाई भाडे आणि रस्त्याने प्रवास करताना प्रति किलोमीटर 16 रुपये मिळतात. या सगळ्या सोयीबरोबरच खासदारांना त्यांच्या निवृत्तीनंतर 25,000 पेन्शन सुद्धा दिली जाते. आता कळलं तुम्हाला त्यांना किती वेतन मिळतं ते? ही माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.